लातूरचे प्रसिद्ध डॉक्टर हनुमंत किणीकर यांच्या हस्ते एकमत कार्यालयातील श्री गणेश आरती संपन्न. लातूर जिल्ह्यातील प्रसिद्ध सर्जन असलेले सह्याद्री हॉस्पिटलचे डॉक्टर हनुमंत किणीकर यांनी आपल्या रुग्णालयाच्या माध्यमातून अनेकांना जीवनदान दिलंय. मेट्रो सिटीत ज्या सुविधा रुग्णांना मिळतात, त्या प्रकारच्या सुविधा त्यांनी लातूरात उपलब्ध केल्या असल्यामुळे रुग्णांचा मुंबई पुण्यात जाण्याचा खर्च आता कमी झाला असून रुग्णांचे व्यवस्थित निदान करून तो बरा होईपर्यंत बारकाईने लक्ष देणारे डॉक्टर हनुमंत किणीकर यांच्या हस्ते सपत्नीक एकमत कार्यालयातील श्री गणेश आरती संपन्न झाली आहे.
सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, सुंदर तीन पोरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा पाही सदना, संकटी पावावी निर्वाणी रक्षावी सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. ज्योती विक्राळा ब्रह्मांडे माळा, कंठ काळा चरणी ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी माळा, दुनिया जळ निर्मळ पाणी जुळजुळा. जय देव जय देव श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर भोळा भोळा देवी शाळा, अर्धांगी पार्वती फुलांच्या माळा, विभूतीचे उधळ श्रीकंठ लीला, ऐसा शंकर शोभे विल्लाळा. जय देव जय देव श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन केले, रामाचे अवचित लाल उठले, हेतु वासुर परेचा जानकीने नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. जगदंबर परिवर्धन सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मोहन सुखकारी कोटीचे वेद वाक्ये उच्चारी रघुकुल तिलक नाम दासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरम करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि शरणं. हरिदुर्गांगदमन्दिरं गयानवायुरस्मादुरे त्वमेव आलिङ्गन आनन्द पूजन त्वमेव वाणिर्पदे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या धनं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रिया वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभाव करोमि यत्मय सकलपरस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवाय श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ॐ यज्ञेन भजन्त देवास्तानि धर्मानुमान्यासम्मा ते हनाकमहिमानां सचन्द्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रशसायिने नमो वै शरणाय कुर्मे. समे कामान् काम कामायन् कामे शरणो वै शरणो ददातु. कुबेराज वै शरणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्य पारमेष्ठं राज्यं राज्य समन्तपर्यादि स्यात् सार्वं सार्वाशु आतान्दा परार्धा पृथिवी समर्परन्तायामेकारतदपे श्लोको भगितो मरितो आवीक्षतामुपरे विश्वे देवाः सवासर्यं कन्या कुर्महे महादेवाय धीमहि तन्नो दन्त्व्यात् मंगलमूर्तिदेवता नमः. मंत्रपुष्पांजलि नमस्कारं कुर्मे. सकल कार्यसिद्ध्यर्थे अनेन कृत पूजा परिपूर्णतां निमित्तेन सकल सुख शांती.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.